गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया ह्या जयघोषामध्ये राज्यामध्येच नाही तर देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो. आपल्याबरोबर आहेत Navi Mumbai पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, कशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त असणार आहे नवी मुंबईमध्ये?
यंदा Navi Mumbai पोलीस आयुक्तालयामध्ये गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणावर साजरा करत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि हे सेलिब्रेशन सुरक्षित राहावं ह्यासाठी Navi Mumbai पोलीस आयुक्तालयाने सुद्धा कंबर कसलेली आहे. जवळजवळ 4000 पोलीस अधिकारी कर्मचारी हे संपूर्ण तैनात आहेत. याच्यासोबत काही स्ट्रायकिंग फोर्सेस सुद्धा आहेत. यामध्ये riot control police, QRT, striking, इतर रिझर्व्ज आहेत, SRPF आहे. हे 24ही तास रोड्सवर, महत्त्वाच्या रोड्सवर पॅट्रोलिंग आणि इम्पॉर्टंट जंक्शन्सवर आमचे फिक्स पॉईंट्स तैनात आहेत. आणि आमचा मानस आणि आमचा प्रयत्न आहे की संपूर्ण एरिया हा 24ही तास सर्व नागरिकांसाठी अतिशय सुरक्षित राहावा. यासाठी आम्ही काही सर्व गणेश मंडळांच्या बैठका सुद्धा घेतलेल्या आहेत आणि त्या बैठकांमध्ये दिलेल्या सूचनांप्रमाणे त्यांनी कंप्लायन्सेस पण केलेले आहेत. कारण यंदा आपण असं बघतोय की काही मोठी मंडळं जी आहेत त्यांच्याकडे मोठे मोठे देखावे सुद्धा आहेत. तर त्या ठिकाणी आपण त्यांचं अप्रोप्रिएट सुरक्षा आहे की नाही, कठडे आहेत की नाही, महिलांसाठी आणि स्त्रियांसाठी हे पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा आहेत की नाही, ह्या सुद्धा आपण एन्श्युअर केलेल्या आहेत. तसंच CCTV चं सुद्धा नियोजन प्रत्येक गणेश मंडळांनी केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण Navi Mumbai आयुक्तालय हा सुरक्षित होईल याची आपण दक्षता घेत आहोत.
महिला सुरक्षेला घेऊन काय आपण प्रयोजन केलेलं आहे?
महिला सुरक्षा ही आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत सेन्सिटिव्ह आणि प्राथमिक अशी ही बाब आहे. आणि त्यासाठी बेसिकली आपण जसं सांगितलं की गणेश मंडळांना जशा जशा सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे पूर्ण रोडवर पॅट्रोलिंग आणि फिक्स पॉईंट्स राहतील. कारण जे देखावे बघायला आपण असं बघतो की रात्री उशिरापर्यंत घरातली महिला मंडळी, लहान मुलं सुद्धा हे रस्त्यावर भ्रमण करत असतात आणि त्यांच्या सुरक्षेसाठी आपण संपूर्ण काही छुपे स्क्वॉड्स सुद्धा केलेले आहेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारची छेडखानी होणार नाही. आणि सरतेशेवटी आपण इमर्जन्सी 112 नंबर जो आहे आपला इमर्जन्सीचा, तो सुद्धा अतिसक्रिय केलेला आहे, जेणेकरून कुठल्याही स्वरूपाची जर अडचण आली, कुठेही कोणाला कशाही स्वरूपाचं जर डाऊट आला किंवा भीती वाटली तर they can immediately call 112 number आणि we will immediately respond within 5 minutes in Navi Mumbai आयुक्तालय.
सर, आपण पाहाल तर दसरा, दिवाळी, निवडणुका पण आहेत, अशा प्रकारच्या कंटिन्युअस सण वगैरे साजरे होतात. अशा प्रकारे पोलिसांवरती जो ताण येतोय याचा बंदोबस्त ते कशा प्रकारे आपण बघताय?
पोलिसांवर ताण निश्चित असतो, आपण त्याला डावलून चालणार नाही. परंतु नवी मुंबई आयुक्तालयामध्ये आपण त्यांच्या ड्युटीजचं नियोजन अशा पद्धतीने केलेलं आहे की त्यांना अप्रोप्रिएट विश्रांतीसुद्धा मिळेल आहे. त्यांचं जेवण आणि यांचा टिफिनचं पण आपण काही प्रमाणात प्लॅनिंग केलेलं आहे आणि ज्यावेळेला ते ड्युटीवर असतील त्यावेळेला ते फ्रेश आणि फुल्ली एफिशियंटली आणि इफेक्टिव्हली काम करतील याची आपण दक्षता घेतलेली आहे.
गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद एक बरोबर येत आहे, त्याचं कसं मॅनेजमेंट आपण केलंय?
17 तारखेला 11वा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणपतींचं विसर्जन हे राहिलं आहे आणि नेमकं ईद ए मिलाद सुद्धा 17 तारखेला येत होतं, परंतु आम्ही मुस्लिम बांधवांना अपील केली आणि त्या अपील त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला. झोन 2 मध्ये 16 तारखेला त्यांनी ईद ए मिलादचा जुलूस काढायचं ठरवलं आणि झोन 1 मध्ये 18 तारखेला, तर याबद्दल मुस्लिम बांधवांचं पण आम्ही खूप आभारी आहोत. एकंदरीत नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक हे अत्यंत एकोप्याने राहत आहेत आणि सर्व सण आनंदाने साजरा करतायत आणि नवी मुंबई पोलीस सातत्याने कार्यरत असल्यामुळे सुरक्षितरित्या सुद्धा साजरा करतायत.
तर हे होते नवी मुंबई पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर. आपण त्यांच्याशी बातचीत केली. कॅमेरामॅन बाबू शेख बरोबर राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.